OM NILKANTHESHWAR MAHADEV चॅरिटेबल ट्रस्टतर्फे महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला.
एकोणीसशे नव्याण्णव साली स्थापित झालेल्या ॐ निळकंठेश्वर महादेव चॅरिटेबल ट्रस्टतर्फे सोळाव्या वर्षी महाशिवरात्रीचा उत्सव भव्य दिव्य स्वरूपात सोळा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. या उत्सवादरम्यान निळकंठेश्वर महादेव महाराजांच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी मिरवणुकीत मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते.
आदे अनंत शिव.
एकोणीसशे नव्याण्णव पासून या मंदिराची स्थापना झालेली आहे आणि तेव्हापासून या ठिकाणी शिवरात्रीचा महोत्सव साजरा केला जातो. तीन दिवस इथं धार्मिक कार्यक्रम असतात. शिवरात्रीच्या आदल्या दिवशी पालखी मिरवणूक निघते सेक्टर नऊ, दहा, अकरा, बारा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारपासून सकाळपासून चार वाजेपासून इथे अभिषेक चालू असतो. दुपारी अभिषेक असतो, पुन्हा चार वाजता हवन असतं आणि रात्री जागराचा कार्यक्रम असतो. तसेच दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्यासाठी महाप्रसाद ठेवलेला जातो. तीन हजार लोकांचं जेवण बनवलं जातं या ठिकाणी. ट्रस्टच्या माध्यमातून, रजिस्टर्ड ट्रस्ट आहे, ट्रस्टच्या माध्यमातून मुलांच्या स्पर्धा घेतल्या जातात. त्यानंतर मुलांना बक्षीस वाटप होतं. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट उत्सव साजरे केले जातात. ॐ निळकंठेश्वर चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून समाजासाठी जी काही सेवा करायची असेल, गरीब लोकांना आर्थिक मदत करायची असेल, ती सुद्धा केली जाते.
या प्रसंगी महारुद्राभिषेक, रुद्राभिषेक, शिवलीलामृत ग्रंथपारायण, होमहवन, जीवन विद्या मिशन हरिपाठ, रुद्र अष्टाध्याय अभिषेक, लोकसंगीताचा जागर, पारंपरिक देवीची गोंधळ, महाआरती व अभिषेक, हरिभक्त परायण सुरेश महाराज जाधव यांचे कीर्तन अशा विविध सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून आम्ही इथं वास्तव्यास आहोत आणि एकोणीसशे नव्याण्णव साली या ठिकाणी आपल्या भोलेबाबाची स्थापना झाली. तेव्हापासून या ठिकाणी अथक आणि सर्व कार्यकर्ते आपल्या मंडळाचे अथक परिश्रम घेऊन या मंदिराची उभारणी केलेली आहे आणि दरवर्षी महाशिवरात्रीला खूप भव्य दिव्य अशी मिरवणूक आणि महाशिवरात्रीचा कार्यक्रम होत असतो. इथले जे कमिटी आहे ती अतिशय कार्यक्षम कमिटी आहे. वर्षभर त्यांच्या हस्ते बबन महाराज चल्लवादी हे या कमिटीचे ट्रस्टचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याकडून समाजोपयोगी उपयोगी कामं अशी दर पूर्ण वर्षभर चालत असतात. या आमच्या सेक्टर दहामध्ये तीन मंदिर आहेत.
एक गणेश मंदिर, शंकर भगवान मंदिर आणि मारुती मंदिर. पण ह्या तिन्ही मंदिरामध्ये सर्वात म्हणजे सर्वच चांगले कार्यक्रम होतात, पण तरी पण उठावदार कार्यक्रम होत असेल तिन्ही कार्यक्रमात ह्या मंदिराचा आपला तीन दिवस कार्यक्रम चालतो. बाकी मंदिराचे दोन एक किंवा दोन दिवस कार्यक्रम चालतात. ह्या मंदिरात फक्त पहिल्या दिवशी आपली मिरवणूक असते, दुसऱ्या दिवशी हा भव्य दिव्य असा कार्यक्रम असतो, होम हवन असतं आणि तिसऱ्या दिवशी आपला महाप्रसाद.
त्याचप्रमाणे महाशिवरात्री उत्सवाची सांगता महाप्रसाद अर्थातच भंडारा आयोजित करून करण्यात आली.
आदि अनंत शिव.
या उत्सवात समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली. सदर उत्सव यशस्वीरित्या पार पडावा यासाठी Om Nilkantheshwar Mahadev charitable trust, Shivganesh Seva trust, warrior group, Ganesh Mitra Mandal, Hindu group, Maharudra Hanuman trust, Shri Sant Bhagwan Baba व वामन भाऊ सेवा मंडळ, the great Maratha Mitra Mandal इत्यादींच्या पदाधिकारी व सदस्यांनी आपले योगदान दिले. कॅमेरामॅन साई पवार सोबत गीता गुप्ता, पालिका प्रशासन, कोपरखैरणे.